हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार. मी आहे गायत्री. चला आज जरा मार्केटला जाऊन येते, थोडे भाजीपाला घेऊन येते म्हटलं, कारण माझे भाजीपाला सगळेच संपले होते फ्रीजमध्ये, काही एवढ्या भाजीपाला काही नव्हतं, म्हणून मी मार्केटला आली आणि म्हटलं चल हिरवा भाजीपाला काय असेल तो घेऊन येते. आणि मी इथे बघा मला ह्या दिसल्या कैऱ्या. आता तर कैऱ्या मार्केटमध्ये कमीच झाल्या आहेत, कारण आता पाऊस पडून गेला म्हणून कैऱ्या हे कमी झाल्या आहे. इकडे हे कोथिंबीर, कढीपत्ता हे रेग्युलर लागणाऱ्या भाज्या आणि काहीतरी अजून दोन तीन भाज्या घेतल्या मी, जसं टमाटर वगैरे आणि काही भाज्या. आणि बघते तर मी ना छत्रीच नाही आणली. इकडे आल्यावर मला कळलं की अरे छत्री मी घेऊन यायला पाहिजे होती, कारण एकदम पाऊस जोरात झाला आता. म्हणजे मी तिकडे भाजी घेताना मला वाटलं एवढं भा पाऊस नाही येणार, पण एक बघा रोडवर एकदम जोरात पाऊस चालू झाला, एकदमच जोराने, आणि मी छत्री नाही आणली होती. हे बघा तुम्ही इकडे. मग मी फटाफट हे भाजीपाला वगैरे घेतला आणि घरी जाण्यासाठी मी निघाली की लवकरात लवकर घेऊन निघते असं. पण हे बघा मग मी ना एका दुकानाजवळ थांबली, थोडा जोरातच पाऊस आला म्हणून, आणि मग मी लगेच तिथूनही निघून घरी गेली. घरी गेली मग डाळ भात हे पोरांसाठी डाळ भात हे ठेवला गॅसवर शिजायला. आणि इकडे हे बघा दूध पण तापत आलं आहे. आणि जो भाजीपाला सगळा आणला जातो मी हा पेपरवर असा टाकला की याला चांगलं धुवून वगैरे क्लीन करून ठेवायण्यासाठी. आणि हे पोरांसाठी पण त्या दुकानातनं मी थोडं फरसण घेतलं होतं पाव किलो असं, आणि ते सगळं भाजीपाला सगळा व्यवस्थित करून ठेवला. आणि हे बघा इकडे मी निघाली ऑफिसला. आमच्या एरियात सगळ्याकडे पाणी भरलं होतं. आणि हे बघा मी जाताना रोडवर पण खूप जोराजोरात पाऊस येत होता. आणि हे बघा एवढी ट्रॅफिक, बापरे विचारू नका, आज तर एवढ्या पावसामुळे एकदम ट्रॅफिक ट्रॅफिक. आणि हे बघा रोडवर बघू शकता जिकडे तिकडे खूप खूप पाणी भरलं होतं. आणि बघा नंतर मी ऑफिसमध्ये आल्यानंतर बघा केवढ्या जोरात पाऊस पडत होता आणि एवढी वारा चालत होता ना, एवढा हवा एकदम गार गार आणि एकदम जोरात पाऊस आला. हे बघा तुम्ही बघू शकता एकदम जोरात आणि एकदम छान वाटत होतं. पण लांबून बघितल्यावर की एवढा छान पाऊस येतोय, हवा चालते आणि असं दृश्य असं सगळं असं एकदम छान सुंदर दिसत होतं सगळं, एकदम हवा पण आणि एकदम बरं वाटत होतं. हे बघा तुम्ही बघू शकता सगळ्याकडे पाऊस एकदम जोरात येतोय, हवा चालते, सुंदर दिसत होतं एकदम, बरं पण वाटत होतं एकदम. मग आहे ना आणि मस्त मग मी नंतर गेली ऑफिसच्या.